श्रीव्यंकटेश विजय अध्याय चौथा. व्यंकटाद्रे समस्थानम ब्रह्मांडे नास्ति किंचन व्यंकटेश समो देवो न भूतो न भविष्यति. आपण तिसऱ्या अध्यायामध्ये बघितलं की या पर्वताला अंजनाद्री पर्वत व शेषाचल पर्वत हे नाव का पडलं आणि आज हे शौनकादी सुतमुनी सर्व त्या नैमिषारण्यात राजा जनकाला पुढे कलियुगात याला व्यंकटगिरी पर्वत हे नाव का पडलं ती कथा हे पुढे सांगतात. या भारत देशामध्ये पूर्वी कलहस्ती नावाचं एक सुंदर अशा प्रकारचं नगर होतं. अत्यंत सुसज्ज अशा प्रकारचं हे नगर होतं आणि त्या नगरामध्ये एक पुरंदर नावाचा विप्र हा राहत असे. हा विप्र वेदशास्त्राचा अत्यंत गाढा अभ्यासक, भगवत भक्त, धर्मपारायण असा होता. त्याच्या विवाहानंतर याला या विवाहानंतर याला बरेच वर्ष संतती झाली नाही. त्यामुळे अनेक प्रकारचे हा यत्न करत होता, पुत्र प्राप्ती करता अनेक प्रकारचे नवस हा करत होता. आणि एक दिवस देवाच्या कृपेने त्याला आनंदाची पत-, बातमी त्याच्या पत्नीने त्याला दिली आणि पुढे दहा महिने पूर्ण होतात एक पुत्र त्याच्या घरी जन्माला आला. विप्र आनंदी झाला. बस म्हणे, नारायणा तू पावला रे देवा. आणि असं करत त्याने त्या बाळकाचं जातकर्म, नामकरण विधी वगैरे सर्व कर्म त्या बाळकाचे त्याने केले. त्या बाळकाचं माधव असं त्यानं नाव ठेवलं. आठव्या वर्षी त्याचा व्रतबंध केला व त्याला वेदाध्ययनाकरता गुरुगृही पाठवले. त्यानं वेदशास्त्र पठन करून अनेक प्रकारचे पुराण हे त्यानं मुखोद्गत केले आणि तो सुद्धा वडिलांपेक्षा थोडा सवाई निघाला. आणि मग हे सर्व होत असताना पुढे त्याला असं वाटलं की आता याचा विद्याभ्यास, विद्यार्जन याचं पूर्ण झालेलं आहे आणि म्हणून त्या ब्राह्मणाने एका कन-, चांगल्या कन्येशी त्याचा विवाह लावून दिला. त्या कन्येचं नाव चंद्रलेखा. ही मग त्यांच्या घरात सून म्हणून आले. सर्व काही अत्यंत छान चाललेलं होतं. हा माधव अत्यंत जीव लावून हा संसार करत होता, प्रपंच हा करत होता. पण एक दिवस हा माधव अत्यंत कामातूर झाला व पत्नी चंद्रलेखा हिच्याकडे तो नको ती मागणी हा दिवसा करायला लागला. त्यामुळे ती थोडी हसली आणि तिने त्याला सांगितलं की आपण ब्राह्मण आहात, हे वर्तन योग्य नाही, असं आचरण हे धर्मशास्त्र आणि नीती याला धरून नाही, ते उचित होणार नाही, यामुळे कुलक्षय होईल. अशा प्रकारचं ती नवऱ्याला, तिच्या पतीला ती बिचारी सांगायला लागली. आणि मग तो काहीच ऐकाना, तरी ती सांगायला लागली, अहो सध्या दिवस आहे, घरातही सासू सासरे आहे आणि बाहेरही रस्त्याने लोक ये जा करतात. पण तो आता जिद्दीला पेटला, हट्टाला पेटला. मग शेवटी काय, आता पतीचं म्हणणं ऐकणं तिला क्रमप्राप्त झालं. मग तिनं सांगितलं की ठीक आहे. तो म्हटला की मी इथून थोडं दूर नदी काठावरती जाऊ आणि मग तिथे तू पाठीमाग नाहीये. झालं, कारण हा आता कामातूर झालेला होता. हा गेला नदीच्या काठावरती, हा अरण्यात एका नदीच्या काठावरती जाऊन बसला आणि नेमकी समोर याचं लक्ष गेलेलं असताना तिथे एक अत्यंत स्वरूप सुंदर अशी एक स्त्री त्यानं तिथे पाहिली. आणि मग त्याच्या मनात असा विचार आला की ही स्त्री जर आज आपल्याला मिळाली तर काय भाग्य. आणि असं म्हणून हा स्वतः जेव्हा त्याची स्त्री तिथं आली तेव्हा यानं त्या चंद्रलेखाला घरी वापस पाठवून दिलं. तिला थोडेसे दोन हिताच्या गोष्टी सांगितल्या की हे बघ माझं चुकलं, असं दिवसा करणं योग्य नाहीये, तू आता तुझ्या घरी जा, तू आता आपल्या घरी जा, मी थोड्याशा मोळ्या वगैरे घेऊन काही थोड्याशा जडीबुटी औषधं घेऊन मी घरी येतो. आता तिनं बिचारीनं नवऱ्याकडे बघून ती असली, पतीकडे बघून, आणि ती चालल्या गेली. मग हा ती जी स्त्री यानं जी त्या अरण्यात बघितली होती हा तिच्या मागे मागे गेला. अत्यंत रूपवान, अत्यंत गोरी गोरी पान, सुंदर अशा प्रकारची ती स्त्री होती. मग तिला विचारायला लागला, तू कोण आहेस, कुठली आहे, असं म्हणून हा तिच्या मागे मागे जायला लागला आणि तिला सांगितलं की तू माझी इच्छा आज पूर्ण कर. त्या स्त्रीनं त्याला सांगितलं की हे बघ म्हणे, मी सुंदर जरी असले तरी मी चांडाळीने म्हणे, माझा स्पर्शही तू करू नको म्हणे, आणि तुझी इच्छा मी काही आता पूर्ण करू शकत नाही, अशा प्रकारचं तिनं त्याला उत्तर दिलं. पण म्हणतात ना की माणसाच्या मनात जेव्हा काम शिरतो तेव्हा माणूस कसा देशोधडीला लागतो. आपल्याला माहिती आहे, पुराणात अनेक कथा येऊन गेलेल्या आहेत की या कामामुळे चंद्राला क्षयरोग झाला, या कामामुळेच ब्रह्मदेवाचं पाचवं शिर भगवान शिवानं तोडून टाकलं, या कामामुळेच रावण याची सोन्याची लंका नष्ट झाली, या कामामुळेच कौरवांना त्यांचा पराभव पत्करावा लागला. आणि सर्व गोष्टीचं सर्व निमित्त जर काय असेल ना तर ते फक्त काम हे आहे. आणि म्हणून मनुष्याने कामाच्या जास्त आहारी न जाता जास्तीत जास्त विचार अंगी कसे येतील, मनात विचार कसे येतील याचा नेहमी विचार करावा. पण त्या अविचारी कामातूर ब्राह्मणाने अखेर तिला मिठी मारली.
ठीक आहे. मग त्या चांडाळणीनं त्याला घरी नेलं, पण त्याच्यासमोर एक अट घातली, मी तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करेल, तू पण आता मला शिवलाल्यास आहेत, तू माझ्या आता जवळ आलेला आहेस, तर मी सांगते तसं तू कर. आणि म्हणून मग मांस आणि मद्य हे त्याला खायला आणि प्यायला दिले. तिच्या सौंदर्याकडे बघून हा सर्व गोष्टी विसरून गेला, पूर्ण भुलून गेला. मांस मद्य अभक्ष्यभक्षण हा करायला लागला आणि दररोज तिच्यासोबत हा अंगसंग करायला लागला. तिच्या सौंदर्यावरती भुलून हा तिच्यासोबत राहायला लागला. याला याच्या वेदाध्ययनाचं, याच्या आईवडिलांचं, याच्या सुंदर सुविद्य अशा पत्नीचं सुद्धा याला विसर झाला. आणि म्हणता म्हणता बारा संवत्सराचा काळ हा निघून गेला. इकडे बिचारे या माधवाचे आईवडील काय करणार, काय करणार शेवटी ते आपले बिचारे कर्माला नावं ठेवायला लागले. आणि त्याची पत्नी जी होती धर्मपत्नी, ही चंद्रलेखा, ही सुद्धा स्वतःला कर्माला ही दोष द्यायला लागली. आणि मग बारा संवत्सर झाल्यानंतर एक दिवस ती स्वरूपवान स्त्री, म्हणतात ना सौंदर्य किती दिवस टिकतो, झालं बारा संवत्सरानंतर तिचं निधन झालं. आणि जसं तिचं निधन झालं हा अक्षरशः वेडापिसा झाला आणि थोडासा भानावरती आला. आणि मग त्याला कळालं की अरे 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 आपण किती अधर्मीपणानं वागलो, केवढा मोठा सर्वनाश आपण केला, आपण आपल्या पत्नीचा त्याग केला, आपल्या आईवडिलांना आपण सोडून दिलं, पण आता उपयोग काय, वेळ तर निघून गेलेली, आपल्या हातून एवढं मोठं पाप झालं की महानरकात सुद्धा आपल्याला आता जागा मिळणार नाही. असं करून तो विचार करू लागला, नेमकी आता काय करावं, कोणत्या देवाला शरण जावं, कोणाचं नामस्मरण करावं, कोणत्या कुंडामध्ये स्नान करावं म्हणजे आपल्या जन्माचा सार्थक होईल आणि कशा प्रकारे आपल्यावरती लागलेला हा पापाचा कलंक हा पुसल्या जाईल. या प्रकारचा हा बिचारा विचार करत होता. याला चैन पडाना, अन्न पाणी सुद्धा याला गोड लागेना, कशात याला रस वाटेना. आणि मग वाट दिसेल तिकडे जायचं, शरीर चाललंय जोपर्यंत थकत नाही तोपर्यंत चालत राहायचं. भूक लागली की काहीतरी कुठेतरी मिळालं तर एखादं फळ खायचं अथवा झाडाचा पाला खायचा. असं करून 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 हा चाललाय चाललाय चाललाय. आणि नेमकी जात असताना एके ठिकाणी काही यात्रेकरू याला भेटले. तेव्हा यानं त्यांना विचारलं की आपण पांथस्थ कुठे जात आहात? तेव्हा त्यांनी सांगितलं की बाबा इथं शेषाद्री नावाचा एक पर्वत आहे, त्या पर्वताच्या यात्रेला आम्ही चाललेलो आहे, तिथे एक अनेक प्रकारचे पापनाशक असे तीर्थ आहेत, अशी माहिती त्यांनी दिली. आणि मग तेव्हा माधवाला सुद्धा असं वाटलं की आपण सुद्धा यांच्याबरोबर जावं.
आणि मग जात असताना त्यांच्यासोबत हळूहळू हळू यांच्यासोबत राहत असताना मग यानं याची माहिती दिली आणि मग त्याच्यातील एका ज्येष्ठाला यानं बाजूला घेऊन सांगितलं की मी एक विप्र आहे, मी वेदाध्ययन करणारा होतो, अनेक प्रकारचे पुराणं सुद्धा मला मुखोद्गत होते, पण अशी अशी घोडचूक माझ्या हातून झालेली आहे. तेव्हा त्या ज्येष्ठ व्यक्तीने सांगितलं की बाळा काही काळजी करू नको, तू धूर धीर धर, सुद्धा आमच्यासोबत या पर्वताच्या दर्शन घे, सर्व पापांचा तुझ्या नाश होईल. आणि मग हा सुद्धा चाललाय आता त्यांच्याबरोबर चाललाय, मुखाने नारायणाचा जप याचा सुद्धा चालू झालेला आहे. चाललाय चाललाय चाललाय, समोर पर्वत दिसतंय, डोळ्याला दिसतंय, अजून जायचंय, अजून अंतर लांब आहे. मजल दर मजल कोस दर कोस करत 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 त्या पर्वताजवळ पोचले. पर्वताजवळ गेल्यानंतर यानं त्या पर्वताला विनम्रपणाने नमस्कार केला आणि मनातल्या मनात नारायणाचा जप करत करत तो मात्र तो पर्वत चढू लागला. आणि जसं जसं तो पर्वत चढू लागला, काय आश्चर्य, याच्या मनामध्ये जे अस्थिर मन होतं ते आता कुठेतरी हळू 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 त्या पर्वताच्या स्पर्शाने ते शांत होऊ लागलं आणि प्रत्येक पावला गणिक त्याचा पापाचा नाश व्हायला लागला. पुढे पुढे तर चालता चालता एके ठिकाणी त्याला भयंकर अशा प्रकारची ओकारी झाली व सर्व पाप त्याच्या शरीरातून बाहेर पडलं. नंतर मात्र तो पूर्ववत पवित्र आणि पुन्हा एकदा तेजस्वी दिसायला लागला. आणि पुन्हा चालता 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 शेवटी एका ठिकाणी साक्षात ब्रह्मदेवाने त्या ब्राह्मणाला मुक्तीचा मार्ग दाखवला आणि त्याला सांगितलं की हे विप्रा, या पर्वताच्या पवित्र स्पर्शाने तुझ्या पापांचा नाश झालेला आहे. तो आता या पर्वतावरील स्वामी तीर्थात स्नान कर व तेथेच तू देहत्याग कर. पुढील जन्मी तू आकाशराज म्हणून जन्माला येशील व त्यावेळी तुझ्या पोटी साक्षात लक्ष्मी जन्म घेईल. पुढे भगवान विष्णू हे याच पर्वतावरती अवतार घेतील व त्यांचा तुझ्या कन्येशी विवाह होईल. अरे भाग्यवान आहेस रे तू खूप, प्रत्यक्ष नारायणाचे श्वशुर होण्याचं भाग्य तुला लाभेल असं सांगून ब्रह्मदेव गुप्त झाले. ब्रह्मदेवाच्या आज्ञेप्रमाणे हा त्या पर्वतावरती गेला, एका कुंडामध्ये स्नान केलं, सर्व पितरांच्या नावाने यानं पिंडदान केलं, सर्व पितरांना वरती गती मिळाली आणि त्याचप्रमाणे त्याच पर्वतावर जीवनात इतिश्री करण्याचा त्या ब्राह्मणाने मनोमय निश्चय केला. नुसत्या पर्वताच्या स्पर्शाने महादोषांचं निवारण झालं. म्हणूनच कलियुगात हा पर्वत व्यंकटगिरी पर्वत म्हणून ओळखला जातो.